मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच लोकांना अजूनही पोर्टफोलिओमध्ये कोणते शेअर असायला पाहिजेत यामध्ये कन्फ्यूज असलेलं मला पाहायला मिळालं आहे. त्यावरून मी ठरवलं आपण जे शेअर सांगतच आहोत पण ते रोज दोन तीन चार असे सांगण्यापेक्षा एकदाच पंचवीस तीस पस्तीस शेअरची तुम्हाला लिस्ट सांगून द्यावी, त्यामधला एखादा निव त्यामधले काही शेअर निवडून तुम्ही पोर्टफोलिओ बनवू शकता. म्हणून ह्या व्हिडिओमध्ये मी चार शेअरबद्दल तर चर्चा करणारच आहे, पण त्याबरोबरच मी तुम्हाला तीस पस्तीस असे शेअर सांगणार आहे की त्याच्यामधून तुम्ही निवडून जर पोर्टफोलिओ बनवला तर विना टेन्शन तुमचे पैसे हे निश्चित बनवू शकतात. ह्या शेअर व्यतिरिक्तही अजून शेअर आहेत, पण आपल्याला पोर्टफोलिओ बनवणे इतके शेअर असतील तरी भरपूर झाले. पस्तीस छत्तीस शेअर मी तुम्हाला सांगणार आहे. अजून पुढे कधी जर वाटलं की अजून तुम्हाला सांगावेत तर दुसरेही अजून तुम्हाला शेअर मी सांगू शकतो. हे शेअर सांगतोय ह्याचा अर्थ हेच चांगले आहेत आणि दुसरे चांगले नाहीत असं नाही, पण स किती सांगणार, एका व्हिडिओमध्ये किती शेअर सांगणार, तर तुम्हाला पोर्टफोलिओ बनवण्यासाठी सोपं व्हावं म्हणून काही शेअरची नावं मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामध्ये पहिला शेअर सांगणार आहे बजाज फायनान्स. कारण आपल्याला देशाला जर पुढं न्यायचं असेल तर फायनान्स क्षेत्र हे आपलं मजबूत असायला पाहिजे. बजाज फायनान्स, आवास फायनान्स आहे, अरमान फायनान्स आहे, फाईव्ह स्टार बिझनेस आहे, फ्युजन मायक्रो फायनान्स आहे, क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक आहे, होम फर्स्ट फायनान्स आहे, I C I C I bank आहे. हे सगळे शेअर फायनान्स क्षेत्रातले हे सगळे शेअर तुम्हाला चांगले रिटर्न भविष्यात मिळवून देऊ शकतात. तर ह्याच्यामधल्या एक दोन तीन तुम्हाला जे काय निवडायचे असतील ते तुम्ही निवडू शकता. त्याच्यानंतर टायटन, टायटन शेअर हा प्रत्येक पोर्टफोलिओमध्ये असला पाहिजे. त्याच्यानंतर ॲस्ट्रल, ॲस्ट्रल पण शेअर खूपच चांगला आहे आणि तो तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असायलाच पाहिजे. ॲस्ट्रल चांगले रिटर्न आपल्याला मिळवून देऊ शकते विना टेन्शन, आपल्याला तीसच्या पुढं सी एच आर ॲस्ट्रल बनवून देऊ शकतो. त्याच्यानंतर व्ही बी एल आहे, व्ही बी एल पण असायला पाहिजे. त्याच्यानंतर पॉलीकॅब किंवा की के ई आय इंडस्ट्रीज हे दोन्हीपैकी कोणताही तुम्ही एक ठेवू शकता. त्याच्यानंतर जर पाहायचं झालं तर पी आय इंडस्ट्रीज, ॲग्रो केमिकलमध्ये पी आय इंडस्ट्रीज हा शेअर चांगला आहे, हा पण आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकतो. त्याच्यानंतर डीमार्ट, डीमार्ट तर विसरायला नाही पाहिजे. डीमार्ट प्रत्येकाच्या पोर्टफोलिओमध्ये असायला पाहिजे, कारण डीमार्ट चांगला पैसा बनवून देऊ शकतो. रेल्वेमध्ये गेलं तर I R C T C आहे, दुसरेही बरेच आहेत रेल्वेचे, तेही तुम्ही बघू शकता. I R C T C जरा चांगला वाटतो आणि I R C T C असेल तर अजून एखादा रेल्वेचा तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर डिक्सन, डिक्सन पण शेअर खूप चांगला आहे, डिक्सनही तुम्ही त्याबद्दल विचार करू शकता. बरेच शेअर वर निघून गेलेले आहेत, काही शेअर सध्याही गुंतवणुकीची संधी देत आहेत, पण मी तुम्हाला एक लिस्ट सांगावी म्हणून सांगत आहे. त्याच्यानंतर युनोमिंडा, युनोमिंडा ही चांगला शेअर आहे.
ऑटोमोबाईल क्षेत्रामधला हा शेअर चांगला पैसा बनवून देऊ शकतो. एल टी आय एम हा शेअर पण चांगला आहे, हा शेअर पण चांगला पैसा बनवून श बनवून देऊ शकतो. त्याच्या त्याच्याबरोबरच एल टी टी एस पण आहे. हे दोन्ही शेअर आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकतात. त्याच्यानंतर जर पाहिलं तर एस आर एफ आहे, एस आर एफवर तुम्ही लक्ष देऊ शकता. त्याच्यानंतर जर पाहिलं तर हिंदुस्तान ॲरोनॉटिक्स लिमिटेड, डिफेन्सकडं तिकडं जर जायचं असेल तुम्हाला तर तुम्ही त्याच्यामध्ये लक्ष देऊ शकता. हरिओम पाईप आहे, हरिओम पाईपवर तुम्ही लक्ष देऊ शकता. केसॉल आहे, मेट्रो ब्रँड आहे, य याशो इंडस्ट्रीज आहे, हिंदुस्तान फूड आहे, सिरका पेंट आहे, त्याच्याबरोबर इंडिगो पेंट आहे आणि गेलंच तर तुम्ही बर्जर पेंट सुद्धा घेऊ शकता. अफेल आहे, कॅम्पस आहे, क्लीन सायन्स आहे, दीपक नायट्रेट आहे, इझी ट्रिप प्लॅनर, ट्रॅव्हल क्षेत्रात जायचं असेल तर इझी ट्रिप प्लॅनर तुम्ही घेऊ शकता. आणि ह्याच्यामध्येच जर टेक कंपनी पाहिजे असेल तर तुम्ही रेट गेनसुद्धा बघू शकता. त्याच्यानंतर पुढं जर जायचं झालं तर फाईन ऑर्गॅनिक आहे, नोकरी आहे, असे हे जवळपास मी तुम्हाला आत्ता पस्तीस ते चाळीस शेअर सांगितलेले आहेत. ह्या शेअरमधले काही शेअर जर तुम्ही निवडून पोर्टफोलिओ बनवला तर चांगले रिटर्न मिळू शकतात, कारण हेच शेअर आहेत जे भविष्यात विना टेन्शन आपल्याला पैसा बनवून देऊ शकतात. तर चला आजच्या व्हिडिओकडं आपण वळूया. आज मी चार शेअर चार शेअर सांगणार आहेत. त्याच्यामध्ये पहिला आहे आयडिया फोर्ज, आठशे सोळावर ट्रेड करत आहे. आज जर पाहिलं तर पाचशे पाच पॉईंट तीस टक्के हा वाढलेला आहे. जरा फास्ट बघू, व्हिडिओ मोठा होईल. पस तीन हजार पाचशे तीन करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते. त्र्याहत्तरचा पी ई आहे, आर ओ सी बारा आहे, आर ओ ई नऊ आहे, फेस व्हॅल्यू दहा, पाच छप्पनचा प्रॉफिट ग्रोथ आहे, एकोणतीस पॉईंट तीची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळत आहे. नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे आणि तुम्ही इथं बघू शकता की तीनच क्वार्टर जवळपास झालेले आहेत. इथं कंपनी मायनस होती, त्याच्यानंतर हे दोन क्वार्टर प्लस आलेत. मिडियन पी जो आहे एकशे आठचा, त्याच्या थोडंसं कंपनी खाली ट्रेड करत आहे आणि ही कंपनी कर्जमुक्त जवळपास असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. हिचे सेल्स जर पाहिले तर मार्च दोन हजार एकोणीसपासूनचे सेल्स आपण बघू शकतो. अठरा करोडचे सेल्स तीनशे सतरा करोडपर्यंत आले, म्हणजे चांगले सेल्स ह्या कंपनीनं वाढवलेले आहेत. नेट प्रॉफिट जे मायनस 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 हे तीन वर्ष मायनस होतं ते आता चौवेचाळीस, बत्तीस आणि अठ्ठेचाळीसपर्यंत आलेलं आहे. नेट प्रॉफिट तेवढं वाढलं नाही, पण सेल्स कंपनीचे चांगले वाढलेले आपण बघू शकतो. प्रॉफिट ग्रोथ बघा, सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर सेल्स ग्रोथ तीन वर्षाची एकशे नऊ टक्क्याची आहे. प्रॉफिट ग्रोथ ही पाच वर्षाची पंचेचाळीस, तीन वर्षाची पंच्याहत्तर आणि चालू वर्षामध्ये सत्तावन्न आहे. त्यामुळं ह्याच्यापेक्षा प्रॉफिट ग्रोथपेक्षा आपल्याला इथं stock price C A G R आहे तो जास्त मिळायला पाहिजे. म्हणजे ही कंपनी जर पाहिलं तर आपल्याला पन्नासच्या पुढं आपल्याला इथं सी ए जी आर मिळवून देऊ शकते आणि अठ्ठावन्नचा सी ए जी आर ह्या कंपनीनं बनवून दिला तर आपले एका लाखाचे दहा वर्षात एक कोटी रुपये ही कंपनी बनवून देऊ शकते असं प्रॉफिट ह्या कंपनीचं दिसत आहे. रिझर्व जर बघितलं तर सहाशे वीस करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर चौदा करोडचं कर्ज आपण बघू शकतो. डिस्काउंट बघा, डिस्काउंट जर पाहिलं तर कंपनी जेव्हापासून लिस्ट झाली तेव्हापासून इथं लिस्ट झाली होती तेव्हापासून खाली आहे आणि छत्तीस पॉईंट नव्याण्णव म्हणजे जवळपास सदोतीस टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला वरून मिळत आहे. तुम्ही बघू शकता आपण जेव्हा सपोर्टवर कंपनी होती खाली सातशेच्याही खाली आली होती आणि जवळपास दोन महिने सव्वा दोन महिने कंपनी, हा वीकली चार्ट आहे, तुम्ही इथं बघा एक कॅन्डल एका आठवड्याची आहे. दोन सव्वा दोन अडीच महिन्यापर्यंत कंपनी खाली ट्रेड करत होती, तेव्हाही आपण व्हिडिओ बनवला होता. आता आठशे सोळावर आली आणि ती जवळपास आठशेच्या ऐंशी आठशे ऐंशीच्या वर गेली तर इथून ती ब्रेकआउट देऊन वर जाऊ शकते. म्हणजे बॉटम फिशिंग म्हणायला हरकत नाही अशी कंपनी ही आहे. सध्या ह्या कंपनीत गुंतवणूक केली तर आपल्याला चांगली रिटर्न ही बनवून देऊ शकते. पुढची कंपनी आहे हॅपीएस्ट माइंड. वारंवार ही कंपनी आपण चर्चा करत आहोत ह्या कंपनीची आणि ही कंपनी बरेच लोक तेराशे चौदाशेवरही खरेदी करत होते, आज नऊशे अठरावर आहे. आठशेलाही आपण ह्या कंपनीची चर्चा केली होती. मीही ही कंपनी आठशेला बऱ्याच वेळेस ॲड केलेली आहे आणि चांगली होल्डिंग माझ्या पोर्टफोलिओमध्ये ह्या कंपनीची आहे. माझ्याकडं आहे म्हणून तुम्ही घ्यावी असंच काही नाही, पण कंपनी चांगली आहे, पैसा बनवून देऊ शकते. तेरा हजार नऊशे म्हणजे जवळपास चौदा हजार करोडचं मार्केट कॅप आहे. पी अठ्ठावन्न पॉईंट सहा, आर ओ सी एकवीस पॉईंट सहा, आर ओ ई वीस पॉईंट सहा, फेस व्हॅल्यू दोन आहे, एक पॉईंट सतराची प्रॉफिट ग्रोथ आहे, म्हणजे प्रॉफिट सध्या ह्या क्वार्टरला कमी झालेलं पाहायला मिळेल. प्रमोटर होल्डिंग पन्नासची पाहायला मिळते. इथं बघू शकता इथं चांगलं प्रॉफिट वाढलं होतं म्हणून ई पी एस I वाढलेले आहेत, पण इथं थोडे कमी प्रॉफिट झालं होतं. ह्या क्वार्टरपेक्षा हे प्रॉफिट एक पॉईंट सात टक्के कमी आहे म्हणून आपल्याला तिथं प्रॉफिट ग्रोथ कमी दाखवलेली आहे. मिडियन पी जवळ कंपनी ट्रेड करत आहे, सत्तावन्नचा मिडियन पी आहे. सेल्स जर बघितले तर दोन हजार एकोणीसपासूनचे सेल्स आहेत, पाचशे नव्वद करोडचे सेल्स सोळाशे पंचवीस करोडपर्यंत, नेट प्रॉफिट चौदा करोडचं दोनशे अठ्ठेचाळीस करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणून सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथ इथं बघा चांगली आहे. प्रॉफिट ग्रोथ तीन वर्षाची फक्त चौदा टक्के दिसते, म्हणजे कमी दिसते आपल्याला. चालू वर्षामध्ये तर एकच टक्के दिसते, परंतु शेअरही चाललेला नाही. शेअरही इथं बघू शकता चाललेला नाही, म्हणजे हा शेअर जर चालला, प्रॉफिट जर वाढले तर आपल्याला चांगला पैसा हा ही कंपनी बनवून देऊ शकते आणि त्या दृष्टीनं कंपनी वर निघाली, आठशेपासून नऊशे क्रॉस करून कंपनी पुढं चालली आहे. कदाचित ह्या आठवड्यामध्ये ही कंपनी चांगला चांगली वाढ ह्या कंपनीमध्ये येऊ शकते, चांगली वर ही कंपनी जाऊ शकते असं वाटत आहे. हा अंदाज आहे, कोणी मी असं नाही की मी सांगितलं म्हणजे वरच जायला पाहिजे, पण हा अंदाज आहे की ह्या आठवड्यामध्ये ही कंपनी पळू शकते. रिझर्व जर पाहिलं तर चौदाशे पन्नास करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर पाचशे बारा करोडचं कर्ज आहे.
डिस्काउंट जर पाहिलं तर जवळपास एकोणचाळीस टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळतंय. इथं बघा अडोतीस पॉईंट एक्क्याण्णव म्हणजे जवळपास एक्क्याण्णव एकोणचाळीस टक्क्याचं डिस्काउंट या कंपनीमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. सपोर्ट बघा, वारंवार हा सपोर्ट तिनं घेतलेला होता. इथेही बघा हा सपोर्ट घेतलेला आहे आणि हा रेझिस्टन्स ती फेस करत होती आणि इथं ही आता ब्रेकआउट देऊन वर निघाली असं म्हणायला हरकत नाही. इथं तुम्हाला दाखवतो, हा वन डेचा चार्ट मी इथं केलेला आहे. इथं बघू शकता, इथं वन डे चार्ट, मागचा वीकली चार्ट होता. आणि आज जेव्हा कंपनी ओपन झाली तेव्हा हा रेझिस्टन्स जो आहे, ही जी रेषा आहे बरोबर त्या रेषेवर ओपन झाली आणि तिथून खाली आली होती पण वर जाऊन बंद झालेली आहे. तर कंपनी आता इथून वर जाऊ शकते. ह्या दोन ग्रीन कॅन्डल दोन दिवसाच्या लागलेल्या आहेत. उद्या तिसरी ग्रीन कॅन्डल अशी लागू शकते असा अंदाज आहे किंवा ह्या आठवड्यामध्ये ही वर जाऊ शकते असं वाटत आहे. कोणताही कॉल नाही पण चार्ट असा दिसत आहे त्यावरून. कारण मागं काय झालं तुम्ही इथं बघू शकता, हे एक दोन तीन चार ग्रीन कॅन्डल लागल्या आणि पाच सहा रेड कॅन्डल लागून खाली आली. आता पुन्हा दोन ग्रीन कॅन्डल झाल्यात तर अजून चार पाच ग्रीन कॅन्डल लागू शकतात असं वाटत आहे. त्याच्यानंतर अफेल इंडिया ही कंपनी पण चांगली आहे, चांगला पैसा ही बनवून देऊ शकते. तेराशे सतरावर ही ट्रेड करत आहे, चार पॉईंट सव्वीस टक्के आज ही वाढलेली आहे. मार्केट कॅप पाहिलं तर अठरा हजार चारशे शहाण्णव करोडचं मार्केट कॅप आहे, बासष्टचा पी आहे, आर ओ सी सोळा पॉईंट दोन, आर ओ ई पंधरा, फेस व्हॅल्यू दोन आहे, प्रॉफिट ग्रोथ एकवीस पॉईंट पाचची आहे आणि छप्पन पॉईंट नऊ म्हणजे जवळपास सत्तावन्नचं प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळत आहे. ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक म्हणजे आपला पैसा काही दिवसामध्ये कितीतरी पट होऊ शकतो, कारण कंपनीचे ई पी एस चांगले वाढलेले आहेत आणि मीडियन पीच्या कंपनी खाली ट्रेड करत आहे. कितीतरी उदाहरणं मी तुम्हाला दिलेत. मीडियन पीच्या खाली ट्रेड करत असेल आणि तिच्यामध्ये गुंतवणूक केली तर येणाऱ्या काही दिवसामध्ये, काही वर्षामध्ये कंपनी दहा पंधरा पट झालेली आपण पाहिलेली आहे. तर ही कंपनी त्याच्या दृष्टीनं तशीच वाटत आहे आणि चांगली कंपनी आहे आणि जवळपास कर्जमुक्त असलेली आपण इथं बघू शकतो. जवळपास कर्जमुक्त असलेली ही कंपनी आहे. सेल्स बघा, एकशे सदुसष्ट करोडचे सेल्स आहेत मार्च दोन हजार अठराला आणि अठरा हजार त्रेचाळीस करोडचे झालेत. नेट प्रॉफिट अठ्ठावीस करोडचं दोनशे सत्त्याण्णव करोडपर्यंत झालेलं आपण बघू शकतो. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर डबल डिजिट तर आहे, पण चांगली डबल डिजिट आहे. म्हणून आपल्याला stock price C A G R जे की इथं प्रॉफिट जे आहे चौवेचाळीस टक्क्याचं आहे पाच वर्षाचं आणि तीन वर्षाचं तीस टक्क्याचं आहे, तेवढा इथं अजून शेअर चाललेला नाही. तीन वर्षाचा फक्त तेरा टक्के आणि चालू वर्षामध्ये एकवीस टक्के. तर आपल्याला ह्याच्यापेक्षाही प्रॉफिटपेक्षाही जास्त सी ए जी आर इथं मिळायला पाहिजे, म्हणजे कंपनीमध्ये गुंतवणुकीची संधी आहे. रिझर्व जर बघितलं तर रिझर्व आहे दोनशे दोन हजार चारशे सत्तर करोडचं आणि कर्ज आहे एकशे त्र्याऐंशी करोडचं, म्हणजे कर्ज कंपनीवर जास्त नाही. डिस्काउंट बघा, डिस्काउंट जर बघितलं तर फक्त अकरा टक्क्याचं डिस्काउंट आता राहिलेलं आहे कंपनीमध्ये. तरीही कंपनीमध्ये आपण गुंतवणूक करू शकतो, कारण ही कंपनी बऱ्याच दिवसापासून चाललेली नाही आणि इथून पुढं ही चांगला पैसा बनवू शकते. तुम्ही इथं बघा, जवळपास कंपनी जी आहे तर मार्च दोन हजार इथं एकवीसपासून जवळपास एकवीसच्या सुरुवातीला कंपनी गेली होती बाराशेच्या पुढं. इथं बघा, इथं बाराशेच्या पुढं गेली होती कंपनी आणि आता तेराशे सोळा चालू आहे. म्हणजे बावीस, तेवीस, चोवीस आणि हे अर्ध वर्ष म्हणजे साडेतीन वर्षापासून कंपनी त्याच रेंजमध्ये चालत आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता, हे जो रेजिस्टन्स होता ह्या रेजिस्टन्सला इथं ब्रेकआउट दिला आहे कंपनीनं आणि त्याचाच सपोर्ट घेऊन आता कंपनी वर जात आहे. तर ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. बऱ्याच दिवसापासून ही चालली नाही तर इथून पुढे ही चालू शकते असं चार्टवरून दिसत आहे. पुढची कंपनी आहे इझी ट्रिप प्लॅनर. बेचाळीस रुपये साठ पैशावर कंपनी ट्रेड करत आहे, इथं बघू शकता. आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप फक्त सात हजार पाचशे करोडचं आहे, म्हणजे कंपनी स्मॉल कॅप आहे. पी जर पाहिला तर एकोणपन्नास पॉईंट सहाचा, आर ओ सी चाळीस, आर ओ एकतीस, फेस व्हॅल्यू एक आहे, प्रॉफिट ग्रोथ तेराची आणि प्रमोटर होल्डिंग चौसष्टची पाहायला मिळते. ई पी एस हिचे पण चांगले वाढलेले आहेत, इथं बघू शकता चांगला ई पी एस वाढलेला आहे. मिडियम पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. मिडियम पी जर पाहिला तर चौसष्ट पॉईंट पाचचा आहे आणि मिडियम पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. ही कंपनी पण पैसा बनवून देऊ शकते. आणि ह्या कंपनीचं जर पाहिलं तर कर्जमुक्त असलेली कंपनी म्हणजे जवळपास कर्जमुक्त असलेली कंपनी आपल्याला पाहायला मिळते. हिचे सेल्स जर बघितले तर मार्च दोन हजार वीसपासूनचे सेल्स आहेत, एकशे एक्केचाळीस करोडचे सेल्स पाचशे एक्क्याण्णव करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट तेहतीस करोडचं एकशे तीन करोडपर्यंत आलेलं आहे. या कंपनीचं sales growth, profit growth double digit आहे, त्यामुळं टेन्शन नाही. आणि इथं पैसा पण कंपनी आपल्याला चांगला बनवून देऊ शकते. तीन वर्षात फक्त एकवीस टक्के रिटर्न कंपनीनं दिलेले आहेत. तीन वर्षात प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर छत्तीस टक्के, म्हणजे अजून कंपनी चालू शकते. रिझर्व जर बघितलं तर चारशे सत्तावीस करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त एकोणीस करोडचं कर्ज कंपनीवर आहे. चार्ट बघू शकता. चार्ट जर बघितला तर हा वारंवार सदोतीस रुपये पन्नास पैशाच्या आसपास अडोतीस रुपयाचा हा सपोर्ट होता, तर तिथेही आपण कंपनी चर्चा केली होती. आता बेचाळीस रुपयाचा कंपनी सपोर्ट घेत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते आणि एकदम कंपनी सपोर्टवर आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण बेचाळीस रुपये एकसष्ट पैशावर कंपनी ट्रेड करत आहे. मित्रांनो, अशा कंपन्या पोर्टफोलिओमध्ये ठेवल्या तर चांगला पैसा ह्या बनवून देऊ शकतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मार्केटला वेळ द्यावा लागेल. वेळ दिला तरच मार्केट पैसा बनवून देईल, नाहीतर उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग असं असेल आणि आपण शेअर घेतल्या घेतल्या जर शेअर चालावा असं वाटत असेल तर तसं होणार नाही.
वेळ द्यावा लागेल. ज्याने वेळ दिला त्याचाच पैसा इथं बनलेला आहे. त्यामुळे वेळ द्या, धीर धरा, अधीर न होता पोर्टफोलिओ चांगला बनवा, निश्चित पैसा बनू शकतो. मार्केटमध्ये करोडो रुपये बनू शकतात आणि एक बुल रन आपल्याला करोडपती बनू शकतंय. आणि सध्या बुल रन येण्याची शक्यताही जास्त आहे. त्यामुळं मार्केटमध्ये पैसा जर लावला तर चांगला पैसा मार्केट बनवून देऊ शकतो. फक्त चांगल्या कंपन्या निवडा आणि त्याच्यामध्ये पैसा लावा. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.